नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vision government job या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या आपण लेक्चरमध्ये वर्ल्ड हेरिटेज साईट करणार आहोत, म्हणजेच जागतिक वारसा स्थळे. ओके, आपल्या या लेक्चरचा आजचा अजेंडा असेल म्हणजे आपण आज काय काय बघणार आहोत, तर वर्ल्ड हेरिटेज साईट बघणार आहोत, टोटल किती आहेत ते पण बघू. त्याचबरोबर रिसंट काय चर्चेमध्ये होते का वर्ल्ड हेरिटेज साईटबद्दल काही न्यूज आहे का हे पण बघू. आणि आपल्या हिंदुस्थानामध्ये किती वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत, कुठल्या कॅटेगरीमध्ये आहेत, त्या सगळ्या कव्हर करू. ओके, कारण हा जो प्रश्न दिसतोय अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला राज्यसेवेमध्ये बघायला मिळतीलच यावेळेस सुद्धा, लास्ट इयर सुद्धा आलाच होता आणि बऱ्याच एक्झाम्समध्ये सुद्धा विचारतात. त्याच्यामुळे हे वर्ल्ड हेरिटेज साईटबद्दल तुम्हाला माहिती असणं हे आवश्यकच आहे. तर आता वेळ न वाया घालवता आपण लेक्चरची सुरुवात करू. तर मित्रांनो, जगामध्ये एकूण 1052 वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत, 1052. हे जे वर्ल्ड हेरिटेज साईट आहेत हे तीन वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये असतात. पहिली म्हणजे सांस्कृतिक म्हणजेच कल्चरल, नैसर्गिक नॅचरल आणि मिक्स. तर या तीन कॅटेगरीमध्ये असतात. सांस्कृतिकमध्ये एकूण 814 आहेत, नैसर्गिकमध्ये 203 आणि मिश्रमध्ये 35. तर टोटल केल्यानंतर 1052 भेटेल. ओके, आणि ही जी सुरुवात झाली ही कधीपासून झाली, म्हणजे असं वर्ल्ड हेरिटेज साईट डिक्लेअर करणं कधीपासून सुरू झालं, तर 16 नोव्हेंबर 1972 पासून. Okay, world heritage site declared कोण करतं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याचं नाव आहे त्या इन्स्टिट्यूटचं युनेस्को. तुम्हाला या इन्स्टिट्यूटचा लॉंग फॉर्म माहिती पाहिजे आणि याचं हेडक्वार्टर कुठं हे पण माहिती पाहिजे. तर त्याचा लॉंग फॉर्म आहे United Nations Educational Scientific and Cultural Organization. मी परत एकदा सांगतो, युनेस्कोचा long form United Nations Educational Scientific and Cultural Organization. ह्याचं हेडक्वार्टर आहे पॅरिस इथं. ओके, आणि दरवर्षी जागतिक वारसा स्थळ दिवस पण सेलिब्रेट केला जातो 18 एप्रिलला. 18 एप्रिल हा जागतिक वारसा स्थळ दिवस आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. आता आपण जगामध्ये जो आपला प्रश्न आपल्याला लास्ट इयर विचारलेला राज्यसेवेने की कुठल्या देशामध्ये सगळ्यात जास्त वारसा स्थळं आहेत, तर आपण बघूत की कुठल्या देशामध्ये टॉपचे 5-6 देश बघूत. तर इटलीमध्ये एकूण 51 वारसा स्थळं आहेत, यापैकी नॅचरल फक्त 4 असून बाकीचे जे आहेत म्हणजे सांस्कृतिक कल्चरल हे 47 आहेत. चायनामध्ये 11 आहेत ते नॅचरल आहेत, त्यानंतर सांस्कृतिक जे आहेत ते आहेत 35 आणि मिक्स कॅटेगरीमध्ये आहेत 4. ओके, स्पेनमध्ये पण 3 आहेत, हे आहेत नैसर्गिक, 40 जे आहेत हे आहेत सांस्कृतिक आणि 2 जे आहेत हे मिक्स आहेत. ओके, हे पहिले 3 देश आहेत. 3 देश तरी तुम्हाला ॲटलिस्ट लक्षातच पाहिजेत एनी how.
आणि जे समोर तुम्हाला दिसत आहेत बाकीचे म्हणजे फ्रान्स आणि जर्मनी, याचा चौथा आणि पाचवा क्रमांक लागतो. यानंतर भारताचा सहावा क्रमांक लागतो. ओके, तर पहिल्यांदा आहे इटली, त्यानंतर आहे चायना, त्यानंतर आहे स्पेन, फ्रान्स, जर्मनी आणि इंडिया. ओके, ही पहिले सहा तरी देश ॲज it इजच लक्षात ठेवा. कुठल्या कुठल्या देशामध्ये किती आहेत मी अजून एकदा रिपीट करतो. इटलीमध्ये आहेत 51, चायनामध्ये आहेत 50, स्पेनमध्ये आहेत 45, फ्रान्समध्ये आहेत 42, जर्मनीमध्ये आहेत 41 आणि इंडियामध्ये आहेत 35. ओके, आपण त्याच्याबद्दल डिटेल बघणार आहोत. रिसेंटलीच झालेल्या एका मीटिंगमध्ये, जागतिक वारसास्थळ समितीच्या मीटिंगमध्ये, जी की तुर्कीमध्ये झाली होती, इस्तांबुल येथे, तर तिथं आपल्या हिंदुस्थानाची 3 स्थळं ही डायरेक्टली जागतिक वारसा स्थळामध्ये ॲड झालेली आहेत. तर असं पहिल्यांदा झालंय की कुठल्या एका पर्टिक्युलर देशाचे एवढ्या जास्त नंबर ऑफ, म्हणजे हा आपण एक वर्ल्ड रेकॉर्डच सेट केला आपल्या नावावरती की एकाच मीटिंगमध्ये एकाच दिवशी 3 वेगवेगळे ठिकाणं हे जागतिक वारसा स्थळामध्ये ॲड झाले. ओके, हे पण तुम्ही लक्षात ठेवा, याच्यावरती पण प्रश्न येऊ शकतात. तर याआधी आपल्या हिंदुस्थानाचे 32 असे वारसा स्थळं होते, तर ती 3 नवीन ॲड झाल्यानंतर हा आकडा 35 झाला आहे. तर वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये असतात, 3 कॅटेगरी असतात या वारसा स्थळांसाठी. एक म्हणजे सांस्कृतिक, दुसरा आहे नैसर्गिक आणि तिसरा आहे मिश्र. सांस्कृतिकमध्ये आपल्या हिंदुस्थानाचे आहेत 27, नैसर्गिकमध्ये 7 आणि मिश्रमध्ये 1, तर असे टोटल झालेत 35. आता नवीन 3 कुठले ॲड झालेत ह्याच्याबद्दल आपण डिटेल माहिती जाणून घेणारच आहोत, पण मी तुम्हाला वरवरची माहिती सांगतो, नावं तरी सांगतो की पहिला आहे सिक्कीम या राज्यामधलं कांचनजुंगा नॅशनल पार्क. आता त्याला मराठीमध्ये कांचनगंगा म्हणतात, पण त्याचं इंग्लिशमधलं जर स्पेलिंग बघाल तर ते आहे कांचनजुंगा. ओके, दुसरं आहे हे म्हणजे नालंदा युनिव्हर्सिटी आणि तिसरं आहे चंदीगड कॉम्प्लेक्स. ओके, ही तिन्ही नावं पण तुम्ही लक्षात ठेवा, एक्झामवरती क्वेश्चन येऊ शकतात. तर आता आपण प्रत्येक वारसा स्थळ हे डिटेलमध्ये जाणून घेऊयात. कांचनजुंगा नॅशनल पार्क तुम्हाला माहिती आहे, हे सिक्कीम राज्यामध्येच आहे आणि याला कांचनजुंगा हे नाव तिथलच्या एका जे की जगातलं 3 नंबरचं पर्वत शिखर आहे याच्यावरूनच देण्यात आलेलं आहे. ओके, आणि युनेस्कोनी याला मिक्स्ड या कॅटेगरीमध्ये टाकलेलं आहे, म्हणजे मिश्र जागतिक वारसा स्थळे याच्यामध्ये टाकलेलं आहे, कारण तिथे नैसर्गिक आणि सांस्कृतिक दोन्ही वारसा स्थळं आपल्याला बघायला भेटतात. नैसर्गिक सांगायचं झालं तर तिथं जवळजवळ 18 हिमनद्यांचा उगम होतोय, 18, आणि तिथं उंचीवरची अशी 17 वेगवेगळ्या ठिकाणी सरोवरं आहेत, 19 डोंगर आहेत वेगवेगळे. तिथं फेमस अशी झेमू हिमनदी जी आहे ही आपल्या याच नॅशनल पार्कमधून उगम पावते. ओके, आणि त्याचबरोबर जर तुम्हाला सांस्कृतिक स्थळं सांगायची झाली तर तिथं एक जमात राहती, त्या जमातीचं नाव आहे लेपचा, प्राचीन जमात आहे लोकांची लेपचा नावाची, आणि इथं बौद्ध धर्माची प्राचीन असे मठसुद्धा बघायला भेटतात, तर त्याच्यामुळंच याला मिश्र या कॅटेगरीमध्ये टाकले. आणि मिश्र कॅटेगरीमधलं हे आपल्या हिंदुस्थानामधलं पहिलंच असं नॅशनल पार्क आहे किंवा पहिलंच असं वर्ल्ड हेरिटेज साईट आहे. ओके, आणि कांचनजुंगाबद्दल आणखीन थोडीशी माहिती लक्षात ठेवण्यासारखी ही आहे की सिक्कीमचा राज्य प्राणी सुद्धा याच आपल्याला नॅशनल पार्कमध्ये बघायला भेटतो. तर सिक्कीमचा नॅशनल जो राज्य प्राणी आहे तो म्हणजे रेड पांडा. ओके, समोर तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती, तर हा रेड पांडा हा सिक्कीमचा राज्यप्राणी, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. ओके, आणि एक्झाममध्ये सपोज जर एक लाईन आलीच की कांचनजुंगा या शब्दाचा अर्थ काय आहे, तर देवांचे वसतिस्थान हे या शब्दाचा अर्थ आहे. ओके, एवढं डीप पण नाही जाणार MPSC, पण काय सांगता येत नाही, विचारू शकतात. ओके, पुढचं आपण वारसा स्थळ बघूयात. नालंदा युनिव्हर्सिटी तुम्हा सगळ्यांना माहिती असेल, ही नालंदा युनिव्हर्सिटी बिहारमध्ये आहे. ओके, राजगीरमध्ये आहे नालंदा. इसवी सन 5व्या शतकामध्ये मगध साम्राज्याने त्याचं बांधकाम केलं होतं किंवा कन्स्ट्रक्ट केली होती ती. जगातली सगळ्यात प्राचीन युनिव्हर्सिटी म्हणून ती फेमस आहे. इसवी सन 1200मध्ये एका मामलुक वंशातील बख्तियार खिलजी यांनी हे विद्यापीठ पाडून पण टाकलं होतं, नष्ट केलं होतं. पुन्हा 2014मध्ये त्या नालंदा युनिव्हर्सिटीला कन्स्ट्रक्ट करण्यात आलं आणि सध्या ती वर्किंगमध्ये आहे. ओके, आणि नालंदा युनिव्हर्सिटीशी रिलेटेड एक अपॉइंटमेंट झालेली आहे, म्हणून हे लेक्चर मी घेतलेले आहे की याच्यातून तुमचे 2 करंट अफेअरचे पॉईंट तरी कव्हर व्हावेत. ओके, नालंदा युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर म्हणून डॉक्टर विजय भाटकर सरांना अपॉइंट करण्यात आलेलं आहे आणि ही अपॉइंटमेंट स्वतः प्रणब मुखर्जींनी केलेली आहे. त्यांची व्हाईस चान्सलर म्हणून पोस्ट जी राहील ही 3 वर्षांसाठी राहील. ओके, हे पण तुम्ही लक्षात ठेवा, याच्यावरती क्वेश्चन एक्झाममध्ये बनवू शकतात. तुम्हाला माहिती असेल विजय भाटकर सरांनी इंडियातला पहिला सुपर कॉम्प्युटर बनवला. ओके, तर माझा तुम्हाला आजचा प्रश्न हा आहे की भारतातला जो पहिला सुपर कॉम्प्युटर बनवला तर त्या सुपर कॉम्प्युटरचं नाव काय? ओके, ज्यांना माहिती त्यांनी नक्की कमेंट करा. आणि जे तिसरं स्थळ आपल्या हिंदुस्थानातून निवडले जागतिक वारसा स्थळाच्या यादीसाठी ते म्हणजे चंदीगड विधान भवन संकुल, चंदीगड कॅपिटल कॉम्प्लेक्स. ह्याच्यावरती असा प्रश्न येऊ शकतो की याचं डिझाईन कुणी केलं होतं, तर तुम्हाला याचा डिझायनर माहिती पाहिजे, म्हणजे जे आर्किटेक्ट होते ते होते ली कॉर्बॉझियर. ओके, हे फ्रेंचचे होते, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. चंदीगडबद्दल आणखीन एक GK म्हणून तुमच्या लक्षात असू द्या की चंदीगड हे भारतातील प्रथम नियोजित शहर आहे. ओके, आणि या चंदीगड कॉम्प्लेक्समध्येच हरियाणा आणि पंजाब याच्या हायकोर्टसुद्धा तिथंच चालतं. फार मोठा कॅम्पस आहे, मोर दॅन 100 एकर्सचा कॅम्पस आहे हा. ओके, आता आपण जे आपल्या देशातली बाकीचे जे ऑलरेडी होते 32 असे स्थान, 32 जे आपले वारसा स्थळ होते ते बघूत. इथं आपल्या हिंदुस्थानामधले जी 27 सांस्कृतिक वारसा स्थळं आहेत युनेस्कोने डिक्लेअर केलेले, त्यांची नावं लिहिलेली. तुम्ही सगळी नावं एकदा व्यवस्थित वाचा, व्यवस्थित लिहून काढा आणि याच्या ज्या इमेज असतील त्या पण प्रत्येकाच्या सर्च करा. म्हणजे जी पर्वतीय रेल्वे दिली, अजंठा लेण्या आहेत, त्या सगळ्यांच्या इमेजेस एकदा बघून घ्या, कारण इमेज व्ह्यू गरजेचा असतो डोळ्यांना आपल्या आणि मेंदूला पण व्यवस्थित ग्रास्प होतो पटकन आणि लक्षात पण राहील जास्त दिवस. ओके, तर इथं फक्त हे 27 जी नावं आहेत ही सांस्कृतिक म्हणून जे कल्चरल कॅटेगरीमध्ये आहेत युनेस्कोने डिक्लेअर केलेली ती आहेत. युनेस्कोबद्दल आपण एवढं बोलतोय तर युनेस्कोचं जे घोषवाक्य आहे ते पण आपण बघून घेऊ. तर युनेस्कोचं घोषवाक्य आहे building peace in the minds of men and women. Okay, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. त्याचं जे घोषवाक्य आहे ते आहे building peace in the minds of men and women. युनेस्कोचं आपण हेडक्वार्टर बघितले ते आहे पॅरिसमध्ये. पॅरिस कुठे तर फ्रान्समध्ये. ओके, पुढचं बघू आपण.
इथं आपल्या हिंदुस्थानामधली जी नैसर्गिक वारसा स्थळे या कॅटेगरीमध्ये निवडलेत युनेस्कोनं, ती नावं आहेत 7च्या 7. कांजन हे जे NP लिहिलं आहे that is national park. Okay, Kaziranga national park, Keoladeo national park. आता एक्झाममध्ये विचारू शकतात की काझीरंगा नॅशनल पार्क कुठल्या भागात आहे किंवा कुठल्या राज्यामध्ये आहे, तर काझीरंगा नॅशनल पार्क आसाममध्ये तुम्हाला माहिती असेल. केवलादेव कुठं आहे, तर केवलादेवलाच भरतपूर असं म्हणतात, तर ते आहे राजस्थानमध्ये. मानस अभयारण्य, Sundarban, Nanda Devi and valley of flowers, तर ते बाकीचे कुठं आहेत हे सगळे मी मोजके दिलेले तिथं, तुम्ही त्यातून जा व्यवस्थित बघा कुठल्या राज्यामध्ये येतं ते, त्याच्या शेजारचं राज्य कुठलं आहे, बाकी अजून त्याचे फीचर्स दाखवलेत ते सगळे तुम्ही व्यवस्थित बघा. ओके, आणि जी तिसऱ्या कॅटेगरीमधले आहे म्हणजेच मिक्स कॅटेगरीमध्ये, ते आपल्या हिंदुस्थानामधलं एकुलतं एक ते सिक्कीममधलं कांचनजंगा नॅशनल पार्क जे की सध्या ॲड झालेलं आहे. ओके, आणि हे जे पुढं तुम्हाला स्क्रीनवरती दिसतंय ते प्रत्येक देशामध्ये किती किती आहेत, पहिले 6-7 तरी ॲटलिस्ट देशांचा सिक्वेन्स तरी माहिती असावा. इटलीमध्ये आहेत 51, then China, Spain, France, Germany, India, Mexico, एवढी तरी नावं तुम्ही लक्षात ठेवा. आता इथून पुढं थोडेसे काही फोटोज दिसतील वेगवेगळ्या नॅशनल पार्क्समधले, वेगवेगळ्या कल्चरल साईटमधले, तर ते तुम्ही बघा, थोडीशी मजा पण येईल आणि थोडंसं इंटरेस्टिंग पण होईल तुमच्यासाठी अभ्यास करणं. I hope की तुम्ही सगळे पिक्चर्स बघितले असतील, मजा आली असेल. आता एक छोटीशी करेक्शन करून घ्या, जे आपण याच्या आधीचं लेक्चर बघितलं होतं इम्पॉर्टंट अमेंडमेंट्सवालं, घटना दुरुस्तीवालं, तर याच्यामध्ये एक छोटीशी करेक्शन आहे तुमच्यासाठी फार महत्त्वाची, एक्झाममध्ये तुमचे त्यामुळे मार्क जाऊ शकतात, तर प्लीज तुम्ही करेक्ट करा जिथं कुठं तुम्ही नोट्स लिहिले असतील तिथून. तर 42वी घटना दुरुस्ती जी बघितली आपण, it is called as the mini constitution of India. So तिथं आपण एक मिस्टेक केलेली आहे. तर धर्मनिरपेक्ष, समाजवाद आणि बंधुता हे 3 वर्ड ॲड झालेत असं मी म्हणलो होतो, बट तिथं बंधुता हा वर्ड न ॲड होता एकात्मता हा वर्ड ॲड झालेला आहे, हे तुम्ही प्लीज करेक्ट करा. ओके, धर्मनिरपेक्ष, समाजवाद आणि एकात्मता हे ती 3 वर्ड आहेत. ओके, ॲक्च्युली आम्ही सगळेजणच इंग्लिशमधूनच लक्ष्मीकांत प्रेफर करतो ऑब्व्हियसली, तर तिथं इंटिग्रिटी हा वर्ड आहे. सो that time आम्हाला कळालं नाही की बंधुता आणि एकात्मता याच्यामध्ये नेमका वर्ड कुठला आहे त्याच्यासाठी, तो बाय मिस्टेक आमच्याकडून ते झालेलं आहे, तो प्लीज तुम्ही पण करेक्ट करा त्याला. ओके, आणि बरं झालं ज्यांनी कुणी मला तिथं करेक्ट केले त्या पॉईंटला, त्या सगळ्यांचेच आभार मानावे तेवढे कमी आहेत, कारण आपल्या सगळ्यांचे मार्क जाऊ शकले असते, त्यामुळं प्लीज करेक्ट करा धर्मनिरपेक्ष, समाजवाद आणि बंधुता. ओके, तर मित्रांनो, आजच्या या लेक्चरमध्ये तुम्हाला बरेच वारसा स्थळं बघायला भेटले असतील, बऱ्याच जणांना ते माहिती नसतील असे पण त्यांनी पिक्चर्स बघितले असतील. ओके, तर लेक्चर कसं वाटलंय हे नक्की कमेंट करून कळवा. लेक्चर आवडलं असेल तर त्याला लाईक करा आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. ओके, तर भेटूत पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.